नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
पोहण्यासाठी उतरलेल्या असताना शेततळ्यात बुडून शिक्षक वडिलांसह दोन मुलांचा दुर्दैवी अंत झाल्याची घटना रायबाग तालुक्यातील निडगुंदी गावात घडली आहे. कल्लाप्पा गाणिगेर वयवर्ष 36, मुलं मनोज कल्लाप्पा गाणिगेर वयवर्ष 11, मदन कल्लाप्पा गाणिगेर वयवर्ष 9 असं दुर्दैवी वडील आणि मुलांची नाव आहेत. याबद्दल मिळालेल्या माहितीनुसार मूळ सौंदती तालुक्यातील सातीघेरी गावचे असलेले कल्लाप्पा गाणिगेर निडगुंदी गावातील हुक्केरी मळ्यातील मगदूम सरकारी शाळेत शिक्षक म्हणून सेवा बजावतात. त्यांची पत्नी देखील सरकारी शाळेत शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. हे कुटुंब निडगुंदी गावात राहत असून आज सुट्टी असल्यानं पोहणं शिकण्यासाठी दोन्ही मुलांना घेऊन शेततळ्यावर गेले. शेततळ्यात पोहण्यासाठी उतरल्यानंतर दोन्ही मुलं वडील कल्लाप्पा यांना मिठी मारले. पोहता न आल्यानं वडील कल्लाप्पा यांच्यासह दोन्ही मुलं असं तिघांचा बुडून दुर्दैवी अंत झाला. या घटनेमुळे कुटुंबाने हंबरडा फोडला असून गावावर शोककळा पसरली. या प्रकरणी रायबाग पोलीस स्थानकात नोंद झाली आहे. SB न्यूजसाठी रायबागहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.